नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर 2 दिवस सुट्टी होती, शुक्रवार आणि शनिवार. तर आम्ही गेलो होतो गावाला, म्हणजे माझ्या माहेरी. भरपूर दिवस झाले होते, दिवाळी संपून मी फक्त रात्रभर थांबली होती आणि त्याच्यानंतर आता जाते आहे गावाला. आणि रुद्रांश गावी जायच्या नावाने भलताच खुश होतो. तो पण माझ्या आईकडे, त्याला तिकडं मनासारखं वागता येतो, करता येतो. आणि तिकडून यायचं म्हटलं की मग नाकी नऊ येतात. पोचलो तेव्हा 4, 4:30 वगैरे वाजले असतील. माकडं खूप होते तेव्हा आई माकडंच हाकलत होती आणि तिचा दिवस तर असाच जातो.
अरे नहीं है केसा एक भी, टकल्या है पूरा. केसा आहेत का रे टकल्या? टकल म्हण टकल, टकली को हात लगाता है फिर. कायले? कोटी? हां हां, तर काल नाही नेलं ना तर ने म्हणली असतीस. हं. नेलं असतं ना. महेंद्रगिन केव्हा येत होतं, किती वाजता येत होतं? हे माती कोण टाकलं ना तर? गिल्ला नाही होईल, लेपाट्या लागल पायाले, चिखल होईल तर काम नाही ते. खा दाणे खा. अय दाणे खा, ते दाणे खा, ते दाणे खा. हा खा टकल्या टक्कूल. तू काऊन चढतोस? त्याला चढू दे. तो रोजचा चढते, तो बंदर होय बंदर. हो, ते ती विटा आहेत, ते भीम भूम आहे कॉन्क्रीटच्या टन दिसे होईल. ए चल हो इकडे आता. चल रुद्रांश, तू भी आ, फिर वो भी आएगा. चल इधर आ तू भी, चल चल.
शेंडीवर चढला, असंच चढते, जाऊ जाऊ धावतच जाते ना, चढून जाते. ए गळून जातील, उतर. अजून कोटी चढते वर पाय.
दुसऱ्या दिवशीची सकाळ. इथे लावलेले आहेत आईने लसणाचे वाफे, बटाटे, भाज्या,
काय काय लावलेलं आहे, लावतेच ती. घेता येणार नाही, घरच्या घरी वेळेवर निघेल भाजीचा, अशा पद्धतीने लावते काय काय प्रत्येक वर्षी. पण आता वयोमानानुसार आईचे पण हातपाय थकायला लागले. आधी भरपूर कष्ट केले, भरपूर मेहनत केली माझी आई वगैरे.
डिलिव्हरी व्हायची की दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच कामाला लागायची. एवढे कष्ट आणि ते कष्ट तरुणपणी काही वाटत नव्हतं, पण जशी आपली वय वाढते ना, आता तिला इथे दुखायला, तिथे दुखायला लागते. आणि जसे आधी कामं करत होती किंवा जमत होते तेवढे कामं आता जमत नाही. इतका अंग दुखते, हे दुखते, ते दुखते, चालू आहेत आता तक्रारी. जे आधी कष्ट केलेले आहेत ते वयोमानानुसार निघतात. तरीसुद्धा तिला म्हणते मी, 2-3 वर्ष झाले की लसण बिसन लावूच नको, राहू दे, उगाच कचरा बिचरा काढायला पण भरपूर कचरा होतो. हे थोडीशी माती आमच्या भागातली वेगळी आहे, तर इतका तण वाढतो, मग तो कचरा तिलाच काढावा लागतो. म्हणून म्हणते की नको लावू, पण ती काय ऐकायचं नाव घेत नाही, लावतेच लावते. कारण त्यांना ना घरामध्ये भरलं पुरलं असलं तर चांगलं वाटते, असं रिकामं असेल घर तर आवडत नाही आधीच्या लोकांना, त्यांची एक सवय असते, त्यामुळे ती लावतेच लावते काही ना काही भाजीपाला, लसूण, कोथिंबीर, हा तो कांदे, काय काय लावतेच लावते ती.
चपला भरवलास? राहू दे, राहू दे, नको धुस, राहू दे. मग धुवून उद्या सकाळी, सकाळी स्वच्छ. <coughs> कोटी झाला आता तिथे.
तिराचे लाडू बनवून देतात.
खाते का? तिराचे नाही खाय ना मुरईचे नाही खाय लाडू. तर ढेवरीन होय ना, म्हणून तिला लाडू बनवता येतात.
कोणाला?
दोन पोरावाली रे.
घरी धंदा करत असतील ना.
सांगे तरी माझी सासू करते म्हणे, गाव घेतला आहे म्हणे. कर तिची माय शाळेत जाते खरं स्वयंपाकाले. अरे कैसा सिपने का है, सिपने लग. टाकल्यावर नको टाकू. असं बिन, हां, असं टाक. बिना टाकल्या जागी टाक. कोठून भुसा आणल्या तर इटभट्टी? आता त्याच्या वावरात नाही रे, इटा बैगींच्या वावरात इटभट्टी नाही रे का? तर ते उडते. अरे, तो पाय पूर्ण जाते. तो पाय पूर्ण उडाला. पोली जागा होते, पोली जागा होते, कायची पोली जागा होते? हर वर्षीची वापेची जागा आहे, तरी काही पोली जागा नसे. हे आले बंदरा रे, हा देख. हा, तो बंदर आला. अहो, यायची पूर्ण वरात येऊन राहिली, ते बसल्या धुऱ्यावर.
आले, आले, हे पूर्ण आले, येतवरी आले, दोन तीन आले अंजनाच्या झाडाकडे. ते तिकडे वरात आहे, ते पाहून राहिले. आता येतात आता, नाही तर ते करता. का करतस तर का माहीत, उपाधंदे जेवस तर काही नको, जेवा लागते त्याच्यासाठी. एकच पोळी खाल्लास ना, किती वाजले आता? 9 वाजले, 1:30 वाजला.
शनिवारच्या रात्री संध्याकाळी आम्ही येणार होतो, म्हणून मग आईने पाहुणचार केला होता. तिळाचे गुंजे बनवले होते आणि लाकुरीच्या डाळीचे वडे. आमच्या भागामध्ये ना लाकुरीच्या डाळीचे वडे फेमस आहेत. तिळाचे गुंजे पण खाल्लेच जातात आवडीने. तर मग आम्ही चुलीवरती इकडे आईसोबत बनवत होतो आणि जी माझी वहिनी होती ती तिकडे गॅसवरती स्वयंपाक करत होती. म्हणजे तिकडे तिचं पण होते आणि आमचं इकडे आमचं पण होते. आणि खरं सांगू, माझी एक सवय आहे, मी माहेरी जरी गेली आणि माझ्या वहिन्या असल्या तरीसुद्धा मी थोडीफार काय भरपूर मदत करू लागते. स्वयंपाक पाण्यात असो, झाडलोट करण्यात असो, बरीच अशी कामं करू लागते. कारण आपल्याला करून असल्यामुळे स्वस्थ बसू वाटत नाही. मी कुठेही गेली तरी मदत करूच लागते, मला आवडते. आणि ह्या युगामध्ये तर माणसाचं कष्टच गोड असते. असं आपण नुसतं गप्पा गोष्टी हाकत बसलं आणि कोणाला काही करू नाही वाटलं ना, लागलं ना, तर कोणालाच आवडत नाही ते. आणि जे करणारे असतात ना, ते कुठेही करतात, कसल्याही परिस्थितीमध्ये असो, मदत करतातच करतात. चुलीजवळ स्वयंपाक करायला हिवाळ्याच्या दिवसामध्ये कोणाला नाही आवडत? स्वयंपाक पण होतो आणि आपली आग पण तापून होते. आणि आमच्या गावखेड्याच्या भागामध्ये तर ना गॅस असली तरीसुद्धा चुलीवरच केला जातो जास्तीत जास्त स्वयंपाक. गॅसवर फक्त चहा, नाश्ता, वरण वगैरे किंवा दाणे वगैरे काही शिजवायचे असतील, कुकर वगैरे लावायचा असेल तर अशा पद्धतीने गावखेड्यामध्ये वापर केला जातो गॅसचा. नाहीतर स्वयंपाक म्हटलं तर चुलीवरचाच चविष्ट लागते असे म्हणतात पूर्वज लोक. चला मंडळी, बाय सगळ्यांना.